आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
दुकानातून अंडरगारमेंट चोरी करणारा आरोपी येरवडा तपास पथकाने जेरबंद केला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पुणे शहरामध्ये चोरीच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने पोलीस आयुक्त, पोलीस सहायुक्त, अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग, पोलीस उपायुक्त परिमंडळ चार, सहाय्यक पोलीस आयुक्त येरवडा विभाग यांनी हद्दीमध्ये पेट्रोलिंग करून चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याच्या अनुषंगाने सूचना दिलेल्या होत्या. सदर सूचनांच्या अनुषंगाने पोलीस उपायुक्त परिमंडळ चार हिम्मत जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त येरवडा विभाग प्रांजली सोनवणे यांनी देखील याबाबत सूचना केल्या होत्या. त्यानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी तपास पथकाचे श्रेणी पोलीस उपनिरीक्षक प्रदीप सुर्वे, पोलीस हवालदार सागर जगदाळे यांना त्यांच्या बातमीदारामार्फत बातमी प्राप्त झाली की कल्याणी नगर येथील एस एल एंटरप्रायजेस नावाच्या जॉकी कंपनीच्या कपड्याच्या शॉपमध्ये चोरी करणारा इसम नामे गणपत डांगी हा कल्याणी नगर येथे थांबलेला आहे. सदरची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक येरवडा पोलीस स्टेशन यांना कळविल्याने त्यांनी मिळालेल्या माहितीवरून कारवाई करण्याबाबत मार्गदर्शन केले. त्याप्रमाणे सदर ठिकाणी एक इसम थांबलेला दिसल्याने तपास पथकाचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील सोळुंके, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक प्रदीप सुर्वे, पोलीस हवालदार तुषार खराडे, सागर जगदाळे, पोलीस अंमलदार भीमराव कांबळे, प्रशांत कांबळे, नटराज सुतार, विजय अडकमोल यांनी त्यास पळून जात असताना शिताफीने पकडले. त्यास त्याचा नाव पत्ता विचारता त्याने गणपत मांगीलाल डांगी, वय चव्वेचाळीस वर्षे, राहणार विठ्ठल नगर, सिंहगड रोड, पुणे असे सांगितले. याबाबत येरवडा पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे ऐंशी दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे तीन दोन मध्ये कपड्याच्या शॉपमधून आठ लाख रुपये किमतीचे लेडीज व जेंट्स अंडरगारमेंट चोरी केल्याबाबत गुन्हा दाखल आहे. त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास करता त्याने जून दोन हजार चोवीस पासून वेळोवेळी शॉपमधून लेडीज जेंटस अंडरगारमेंट चोरी केल्याची कबुली दिल्याने त्याचा गुन्ह्यातील सहभाग निष्पन्न झाल्याने त्या गुन्ह्याच्या कामी अटक करून गुन्हा उघडकीस आणला आहे. पोलीस कस्टडी दरम्यान सदर आरोपीकडे अधिक तपास करता आरोपीकडून गुन्ह्यातील चोरीस गेलेल्या मालापैकी सात लाख तीस हजार रुपये किमतीचे लेडीज व gents undergarment T shirt, night pant हस्तगत करण्यात आले आहेत. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस सह आयुक्त रंजनकुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग मनोज पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ चार हिम्मत जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त येरवडा विभाग प्रांजली सोनवणे, येरवडा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र शेळके, पोलीस निरीक्षक गुन्हे पल्लवी मेहेर, पोलीस निरीक्षक गुन्हे विजय ठाकर यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील सोळुंके, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक प्रदीप सुर्वे, पोलीस हवालदार दत्ता शिंदे, तुषार खराडे, किरण घुटे, सागर जगदाळे, पोलीस अंमलदार अनिल शिंदे, अमोल गायकवाड, प्रशांत कांबळे, नटराज सुतार, विजय अडकमोल, बालाजी सोगे, भीमराव कांबळे, संदीप जायभाय, सुधीर सांगळे यांनी केली आहे.